हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, हा आहे फणस आणि याला कटल पण म्हणतात. तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा, हा खायला पण गोड असते, खूप गोड असते. पण हे आता तुमच्यासमोर मी काढून दाखवणार आहे. तर बघा, याच्यामध्ये मी हे काढून दाखवत आहे. हे बघा, हे असे गोड असतात खाण्यासाठी. मी आधी यांना काढून घेते. काढून झाल्यानंतर मी याला खाण्यासाठी तयार करणार आहे. हे बघा, हातानेच काढावा लागतो, तसेच हाताने लवकर लवकर निघते. तर तुमच्या इकडे हा मिळतो काय कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आवडतो का हा खाण्यासाठी ते सुद्धा सांगा. तर बघा, हे असे बी काढावं लागते याच्या आतमधून. हे बघा, आम्ही जिथे राहतो ना तिकडे खूप फणसाचे झाडं आहेत, कटलचे झाडं आहेत. इकडे कोणीही हिरवा फणस खात नाही, हे जास्त गोड खातात. जेवण झाल्यानंतर हेच जास्त खातात. आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये जास्त हिरवा असला त्याची भाजी बनवून खातात आवडीने. हे सुद्धा हे खात नाही, खूप कमी खातात. असतो ना पांढरावाला फणस, तो आपण असं हातानं नाही काढू शकत नाही का, तर आपण तेल हाताला लावून घेतो, त्याच्यानंतर काढतो, नाहीतर तो चिकटा चिकटा होत असतो. आणि हा बघा पकून आहे ना हा, तर आपण हा पकल्या फणसाला आपण हाताने सुद्धा काढू शकतो. बघा किती सुंदर वाटते, खायला पण खूप छान आहे. बघा, खायला पण खूप छान आहे. या तुम्ही पण मित्रांनो हा स्वीट खायला खूप मस्त लागते. काय मित्रांनो, तुम्हाला आवडतो काय नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कोणाकोणाला हा स्वीट आवडतो ते सुद्धा सांगा. हे बघा, मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवत आहे. तुम्हाला वाटत असेल हात खराब असतील म्हणून, पण मी हात धुवूनच काढत आहे. मी बिना हात धुतल्याने मी हात नाही लावत. आणि हे बघा, हातानेच काढते. बघा मित्रांनो,
काय नाही.
एवढे स्वीट काढून घेतलेले आहेत. या मित्रांनो तुम्ही पण खा. मला याची भाजी खूप आवडते, ह्या कच्च्या फणसाची ना खूप भाजी आवडते. पण काय नाही, इथे कच्चा कोणी देतच नाही, म्हणजे हिरवावाला फणस कोणी देतच नाही. कटल पण म्हणतात याला, पण मी फणसच म्हणते. इथे हिरवा कोणी देत नाही, आपल्याला पिकलेलाच देतात. मग काय करायचा आहे की नाही. बघा आता एवढे मी फेकायला घेऊन जाते. झाले सगळे काढून. हे बघा, एवढे काढून झाले, हे फेकायचे आहेत.
जर ही मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आता तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. असंच तुम्हाला मी daily vlog आणत राहणार आहे. तोपर्यंत भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.